नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक शहबाज शेख यांची रिपोर्ट. संपूर्ण महाराष्ट्रात सत्तावीस टक्के आरक्षणावरून निवडणुकीवर ग्रहण. नांदुराचे ज्येष्ठ नेते रामभाऊ महाराजांचे विधान चर्चेत. नांदुरा शहरातील ज्येष्ठ आणि माननीय हरिभक्त परम महाराज श्री रामभाऊ झांबरे यांनी स्थानिक नागरिकांसमोर महत्त्वपूर्ण विधान करताना म्हटले की, निवडणुकांमध्ये सत्तावीस टक्के आरक्षणाची अंमलबजावणी आणि इलेक्शन कमिशनच्या दुर्लक्षामुळे सुप्रीम कोर्टाकडून कधीही निवडणूक रद्द होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यांनी जनतेला थेट आव्हान देत स्पष्ट केले की, जर ही निवडणूक रद्द झाली नाही तर आमचे मनाचे उमेदवार उत्सवाच्याच वातावरणात विजय मिळवतील, असे जोरदार विधान श्री रामभाऊ महाराज यांनी केले. या वक्तव्यामुळे नांदुरा शहरात राजकीय चर्चा पुन्हा तापल्या असून नागरिकांमध्ये निवडणुकांच्या घडामोडींविषयी उत्सुकता वाढली आहे.
होऊ घातलेल्या दोन तारीखच्या ज्या नगरपालिकेच्या निवडणुका संपूर्ण राज्यामध्ये होऊ घातलेल्या आहे, जिल्हा परिषद पंचायत समित्यासुद्धा आणि महानगरपालिकासुद्धा लागणार आहे. पण सर्व लोकांची निराशा झाली आणि ह्या ज्या निवडणुकाचा कालावधी लागूनसुद्धा मतदारामध्ये उत्साह निर्माण नाही झाला. याचं एकमेव कारण आहे मंदीची लाट उसळली मतदारामध्ये. तर त्याचं कारण आहे की उद्या जे आहे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट येणार आहे आणि सुप्रीम कोर्टाचं जे जजमेंट येणार आहे त्याच्यामध्ये नियमानुसार आणि कायद्यानुसार निवडणुका ह्या रद्द होणार आहे. कारण त्याचा त्याचा जो निवडणुकीने निवडणूक आयोगाला ज्या पद्धतीनं निर्देश दिले होते अशा पद्धतीच्या निर्देशाचं उल्लंघन सत्तावीस टक्के आरक्षण आहे, त्या आरक्षणाची मर्यादा बावन्न टक्के झालेली आहे. म्हणून शासनाच्या आणि याच्या लक्षामध्ये येऊन ह्या जाणून बुजून चुका या ठिकाणी केलेल्या आहे. म्हणून सुप्रीम कोर्टाने घटनाबाह्य हे निवडणूक आहे असं या ठिकाणी ताशेरे वळलेले आहे आणि त्यांचा अंतिम निकाल हा उद्या पंचवीस तारीखला होऊ घातलेला आहे. तो निकाल जर उद्या या ठिकाणी आला तर ते सर्व महाराष्ट्रातील निवडणुका नगरपालिकेच्या रद्द होऊ शकतात आणि त्यानंतर जर निकाल आपल्या बाजूने आला तर या निवडणुकीमध्ये एकशे चाळीस टक्के तेजी येऊ शकते आणि सर्वांच्या मतदाराच्या मनामध्ये ज्या इच्छा आहे सर्व काही मान माणसानं ठरवलेच आहे की आपल्या इच्छा पूर्ण करायच्या, तर त्या इच्छा पूर्ण होण्याचं काम परवापासून बिलकुल या ठिकाणी उत्साहामध्ये यात्रेचं स्वरूप या निवडणुकीमध्ये प्राप्त होणार आहे. म्हणून आजचा आणि कालचा दिवस हा लोकांनी थोडा मंदावलेला राहील. म्हणून या तापमानाचं थोडं लक्ष घ्यायचं आणि तेजी हे सत्तावीस तारीखपासून या ठिकाणी येईल आणि निवडणूक रद्द झाली तर मग कायमची दीड ते दोन वर्ष निवडणूक पुढे ढकलण्यात येईल, अशी सर्व मतदार बंधूंना विनंती या ठिकाणी करतो. कायद्याच्या बाबतीमध्ये जर पाहायचं झालं तर शंभर टक्के निवडणूक रद्द होईल असं या ठिकाणी सांगता येईल, कारण त्या पद्धतीचे निर्देश त्या पद्धतीनं हायकोर्ट आणि घटनेच्या व्यतिरिक्त कोर्टसुद्धा काही न्यायालय करू शकत नाही असं या ठिकाणी जाणकाराचं, विधितज्ञांचं आणि राजकीय विश्लेषकांचं मत आहे. म्हणून सर्वांनी याची नोंद घ्यावी आणि सर्व मतदारांना खुशीची बातमी आहे की निवडणूक जर रद्द झाली नाही तर आपल्या मनातील उत्साह हा पूर्णपणे द्विगुणित केल्याशिवाय राहणार नाही, ही विनंती या ठिकाणी करण्यात येत आहे.